नमस्कार मंडळी, vatratayan youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. मूळ शिवसेनेतून फुटल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि uddhav thakare यांचे विळ्या भोपळ्याचं नातं आपल्याला माहिती आहे. पण मागच्या आठवड्यात विधिमंडळात शिंदेंनी थेट आदित्य ठाकरेंवर वार केले, पुराव्यासहित बोलले. तर ही पार्श्वभूमी आणि या पार्श्वभूमीवरची आजची माझी vatratika ऐका. तर आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे, संत एकनाथ बोलले मातोश्रीला कोलले. संत एकनाथ बोलले मातोश्रीला कोलले. संत एकनाथ महाराज सभागृहामध्ये बोलले, भरभरून बोलले, मातोश्रीला चक्क कोलले. पेंग्विनपासून खिचडीपर्यंत सगळे पोल खोलले. आदित्यने घाव झेलले, बाकीचे आनंदाने डोलले. पुरावे घेऊनच एकनाथ महाराजांनी धू धू धुतले. पुरावे घेऊनच एकनाथ महाराजांनी धू धू धुतले. वरुणसह टेंडरवाल्याचे सावज मस्त टप्प्यात घेतले. होऊन होऊन काय होणार, विरोधकांचा भ्रम झाला. पुराव्यांसह संधी मिळाली, झक्कास कार्यक्रमच केला. रोज तेच आरोप ऐकून एकनाथाची सटकली आहे. रोज तेच आरोप ऐकून एकनाथाची सटकली आहे. मातोश्रीचीही विवेकबुद्धी अधांतरी लटकली आहे. बाळासाहेबांची तत्व नीतिमत्ता सध्या भटकली आहे. आपुलकीची शिकवण झुरळासारखी झटकली आहे. तर मंडळी, ही होती आजची माझी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रमंडळींना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया आणखी एका अशा छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.